झुका इतकंच की जितकं जरुरी आहे, कारण विनाकारण झुकण्याने आपली किंमत कमी होते आणि समोरच्याचा अहंकार वाढतो. जसं गरजेपेक्षा जास्त खाल्लेलं अन्न आणि जरुरीपेक्षा जास्त दिलेली किंमत पचनी पडत नसते. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती आहे, मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे त्याच्याभोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. भेटणारी सगळीच माणसे सारखी नसतात, म्हणूनच जीवनाला अनुभवाचे भिन्न पैलू पडतात. नात्यांना कायम वाहतं ठेवा. कधी तू पुढे जा तर कधी मी. ताणून धरलं की नातं थांबून राहतं. यशस्वी होणं फार सोपं आहे यावर विश्वास ठेवणं हवं तर कठीण आहे, पण यशस्वी होणं कठीण नाही. एखादं ध्येय निश्चित झालं की मग तिथे पोहोचायचं कसं तो रस्ता शोधून काढणं ही दुसरी पायरी. आणि एकदा निश्चित झालं की हे ध्येय आहे आणि हा रस्ता आहे, मग त्या रस्त्याने जाणे आणि ध्येयप्राप्तीपर्यंत जातच राहणे ही आहे यशाची अत्यंत महत्त्वाची पायरी. जर ध्येय स्पष्ट असेल तर अंतराचा फरक पडत नाही. परिस्थिती जाणून न घेता एखाद्याच्या स्वभावावर भाष्य करणे अत्यंत अयोग्य आहे. आपला आनंद ओळखणे खूप महत्त्वाचे आहे.